बीड ऊसतोड कामगारांचा जिल्हा आणि आता अपहरण आणि हत्या या घटनांमुळे बीडचा बिहार झालाय हेच बोलले जात आहे. नमस्कार, मी सूरज मोदी. बीडला बीड हे नाव कसे मिळाले याचा इतिहास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पांडव काळात बीडला दुर्गावती व नंतर बालनी असे नाव होते. ऐतिहासिक काळात बीडला अस्माक या नावाने ओळखले जाई. विक्रमादित्याची बहीण चंपावती हिच्या नावाने बीडला चंपावती नगर असे नाव देण्यात आले. विक्रमादित्य सहावा किंवा त्याआधी सातवाहन काळात बीडला बीड हे नाव मिळाले असावे. त्याची राजकीय आणि भौगोलिक कारणे आहेत. दक्षिणेकडून पैठण किंवा उत्तरेकडे जाणाऱ्या सैन्याच्या फौजा अवघड अशा पाली पर्वताच्या रांगा म्हणजेच पालीचा घाट ओलांडून बीड येथे मुक्काम करत असत. कानडी भाषेत बीड म्हणजे सैन्याच्या मुक्कामाची जागा किंवा छावणी. विक्रमादित्य सहावा याचा सेनापती कलचुरी बिज्जल दुसराने चालुक्यांशी बंड करून स्वतंत्र राज्याची निर्मिती केली. त्याच्या या प्रभावामुळे बीडचे नाव बिज्जल बीड असे झाले. इसवी सन तेराशे सव्वीसमध्ये मोहम्मद बिन तुगलकाने बीडचे नाव भीर असे ठेवले. तुगलक राजवटीबरोबरच भीर हे नाव संपुष्टात आले. फारसी भाषेत भीर या शब्दाचा बीड असा अपभ्रंश होऊन बीड हे नाव अस्तित्वात आले व प्रचलित झाले. हा होता आपल्या बीड जिल्ह्याच्या नावाचा इतिहास. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.